सैदापूर जिल्हा परिषद गटाचे महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे अधिकृत उमेदवार अनिकेत लालासो साळुंखे व सैदापूर पंचायत समितीच्या उमेदवार प्राजक्ता सागर कांबळे यांनी आज सैदापूर येथील श्री पावकेश्वर मंदिरात दर्शन घेऊन आगामी राजकीय वाटचाल अत्यंत प्रामाणिकपणे व मतदारांशी विनम्रपणे सेवा देऊन करणार असल्याचे अभिवचन दिले. यावेळी सैदापूरचे माजी सरपंच सचिन पाटील, कराड तालुका राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष नितीश उर्फ नाना जाधव, माजी पंचायत समिती सदस्य तानाजीराव माळी यांच्यासह सैदापूर जिल्हा परिषद गटातील महाविकास आघाडीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नमस्कार. आज आम्ही सैदापूर येथे पावकेश्वराच्या चरणी नतमस्तक झालो. होऊ घातलेल्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकाच्या निमित्तानं आज आम्ही पावकेश्वर चरणी नतमस्तक झालो. अठ्ठावन्न सैदापूर जिल्हा परिषद गटामध्ये मी अनिकेत लालासो साळुंके राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं अधिकृत व उमेदवार म्हणून घोषित आहे. तसेच या ठिकाणी पंचायत समिती गणाला माननीय प्राजक्ता कांबळेताई या पंचायत समिती <clears throat> या ठिकाणी पंचायत समितीला उभा आहेत आणि आम्ही आज या ठिकाणी सैदापूरमध्ये सर्व नागरिकांना आव्हान करतो. माझं नाव अनिकेत साळुंके, माझा व्यवसाय आचारी व्यवसाय आहे. माझे वडील रिक्षा चालवतात. आज या ठिकाणी आमचे नेते आदरणीय बाळासाहेब पाटील असतील, आमचे नेते आदरणीय पृथ्वीराज बाबा असतील, आमचे नेते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरे असतील, या महाविकास आ- आघाडीने आमच्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचं प्रथमतः आभार मानतो. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही पंचायत समिती गण असेल आणि जिल्हा परिषद गण असेल, विकासाच्या मुद्द्यावरूनच आम्ही या ठिकाणी कायम अ, लोकांच्यात जाऊ. लोकांचा विकास साधण्याचा आमचा मानस असेल आणि सर्वसामान्य कुटुंबातल्या ज्या कार्यकर्त्यांना आम्हाला संधी दिल्या त्या संधीचं सोनं केल्याशिवाय आम्ही पंचायत समितीतील उमेदवार असतील आणि मी झेडपीचा उमेदवार असतील ते केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि <clears throat> आपण सर्वांनी माझं एकच प्रत्येकाला नम्र विनंती आहे, तुतारी या चिन्हासमोरील बटन दाबून आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आपण भरघोस मतांनी विजय करा. या ठिकाणी आम्ही तुम्हाला आव्हान करतो आणि मी पावकेश्वराच्या साक्षीनं या ठिकाणी सांगतो, जशी नम्रता पहिल्यापासून आमच्यात आहे तशीच कायमस्वरूपी राहील. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही या ठिकाणी मी सांगू शकतो तुम्हाला, मी सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे. सर्वसामान्य कुटुंबात काय अडचणी असतात त्याच्या गोष्टी सगळ्या मला माहीत आहेत. ते सोडवण्याचा शंभर टक्के मी प्रयत्न करेन आणि करणारच. जरी माझ्याकडून त्या गोष्टी कमी पडल्या तर मी सर्वसामान्य कुटुंबातला, मी तुमच्या हक्काचा आहे. माझ्या हात कॉलर जरी धरला तरी मला काही अडचण नाही. आणि या ठिकाणी आपण भरघोस मतदान द्याल अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार.
आत्ताच आम्ही पावकेश्वर पावकेश्वराचं दर्शन घेतलं आहे आणि साकडं पण घातलं आहे की आत्ता होऊ गेलेल्या दोन हजार सव्वीस जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक निवडणूक आहे, त्याच्यामधून महाविकास आघाडी याच्यातून अ, मी प्राजक्ता सागर कांबळे गण एकशे सोळा आणि अ, दादा गट अठ्ठावन्न अनिकेत साळुंखे, आम्ही अ, दोघांनी पण अ, ह्या महाविकास आघाडीतून अ, आमचे फॉर्म जाहीर झालेत. तरी आम्हाला आम्हाला सर्वांनी तुतारी चिन्हा तुतारी चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला विजयी करा असे सर्वांना मी आवाहन करते. नम thank.